पण बहिणीनं मी कुठं आले तुम्हाला माहिती का? मी आपल्या मिराताईकडे आले हिंडत हिंडत. आज लय यंदा लयच खूप लांब झाल्यात ना, वनवाशी झाले. मला सवतीच्या लेकरासारखं केलंय हायने.
इकडं
काय सांगू तुम्हाला, मला एकलीलाच लांब हायने टाकून दिले. समजे एके मेयानं राहिले ते एके माईचे असल्यासारखे, आणि मला सवतीच्या लेकरासारखं केलंय किंवा हायने. त्यांच्या कुपी किती छान जागा आणि ते नाही आणि
अरे बाई, इकडले.
हो बघा, हे किती मस्त वातावरण आहे. समदे एका जागेवर राहिलेत किंवा समदे गाववाले एका जागेवर राहिलेत आणि मला लांब टाकून दिलंय ह्यांच्यापासून. ह्या वर्षी आहे का माझ्यावर अन्याय केला गरीबावर. आणि ही आपल्या बाबाची कोप आहे, बाबाची आव ही वळका नीट पिकअप वाल्या बाबाची ह्या.
बैलाची.
आणि ती आपली तिकडून राणी आली पाणी घेऊन. वा वाघीण ये येतो, हीच वाट बघत होती. वाघीण तर तिकडच चालली आहे आपली. खेड्यामध्ये तर एक बी आहे ना गेली ना. पण ह्या वर्षी हाय का हाय नी लयच बेकार केलं ना माझ्यासोबत. मला एकलीलाच एकल टके टाकून दिलं या, लयच लांब दिलं या.